अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. मंत्री नितेश राणेंनी ठाकरे शिवसेनेला खिंडार पाडलाय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शेकडो ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दोडामार्गमधील तळेखोल पिकुळ येथील ठाकरे शिवसेना हेवाळे सरपंच साक्षी देसाई, जान्हवी खानोलकर आदींसह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भाजपचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केला. बांदा मंडलातील ठाकरे शिवसेनेचे प्रमुख उल्हास परब आणि शेकडो कार्यकर्त्यांनी इन्सुलीचे सचिन पालव, संतोष मांजरेकर, निगुडे माजी सरपंच समीर गावडे आदी कार्यकर्ते, शेर्ले गावातील एकता केरकर यांसह ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. पानोसेवाडी शेर्ले अनिल राव यांच्यासह ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. दांडेलीतील विठू शेळके, धाकू खरात आदींसह ग्रामस्थांनी प्रवेश केला. सातेरी महिला विकास सोसायटीचे चेअरमन स्नेहल बांदिवडेकर यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील श्यामसुंदर राय, प्रकाश वारंग आदींसह असंख्य जणांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, ज्येष्ठ भाजपा सदस्य दादा मालवणकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, आंबोली मंडल अध्यक्ष रवींद्र मडगावकर, आंबोली मंडल अध्यक्ष रवींद्र मडगावकर, बांदा मंडल अध्यक्ष महेश धुरी, शहर मंडल अध्यक्ष अजय गोंदावळे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, माजी नगराध्यक्ष संतोष नानचे, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप आदी उपस्थित होते.
बघा, भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन आणि ज्या पद्धतीने आमचे बावनकुळे साहेब आणि रवी चव्हाण साहेब पक्ष बांधतायत, संघटन वाढवतायत, त्या दृष्टिकोनातून आता सगळे अन्य पक्षाचे सगळे कार्यकर्ते जरा प्रभावित होत आहेत आणि आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतोय. शेवटी ह्या देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहे, सगळीची सगळी ताकद आज भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे कार्यकर्त्यांचा पहिला चॉईस हा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश आजही दिसत आहेत आणि उद्या पण दिसणार आहे. यादी फार मोठी आहे, तुमच्या फोनमध्ये बॅटरी संपेल एवढी मोठी यादी आहे. फक्त टप्प्याटप्प्याने आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये जाऊन आमचा संघटन पर्वाच्या अंतर्गत जे आमचे दौरे आहेत त्याप्रमाणे पक्ष प्रवेश घेतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.